पहिली गोष्ट म्हणजे तुझं नाव कुठेच येणार नाही किंवा तू कोण आहे हेही कोणाला कळणार नाही. पण मला मोकळेपणाने सांग की तू या गुन्हेगारी क्षेत्राकडे का वळला आणि का तुला तुरुंगात जावं लागलं?
ते मॅडम म्हणजे जुने भांडणं बिंडणं काय पुन्हा असं त्याच्यामध्ये दोघांचे भांडणं झाले, त्याच्यामध्ये मी सोडवायला गेलो, त्यांनी माझं बी नाव घ्यायचं, त्याच्यामध्ये माझ्या मम्मीचं नाव घ्यायचं, माझी मम्मी मी नसताना ते दोघा जणांचेच भांडणं होते, सोडवायला गेलो.
किती दिवस जेलमध्ये होता?
त्याच्यामध्ये मी 21 महिना होतो त्यामध्ये.
दिवसातनं किती वेळा दारू पितोस?
दिवसातून म्हणजे मी दोन दोन टाइम ते घेतो.
आणि दारूच्या व्यतिरिक्त कुठलं आणखीन व्यसन आहे तुला?
दारू, गांजा बिंजा,
त्याच्यासाठी पैसे कोण देतं?
चोऱ्या चोऱ्या
चोऱ्या वगैरे करतो.
चोऱ्या करतात.
चोऱ्या माऱ्या करून तेच पैसे थोडे जमा होत.
म्हणजे बघितलं, एक वेळ तू चुकून जेलमध्ये गेला संबंध नसताना, तिथं गेल्यानंतर व्यसन लागलं, आता दारूसाठी परत चोरी करावीशी वाटते आणि याच्यातनं बाहेर पडावं असं वाटत नाही का?
वाटतं ना ते कसं आता सेंटर घेऊन सुटलं, कोण असं काम देत नाही.
किती दिवस तू सेंट्रल जेलमध्ये होता
1 ते 1.5 महिना होतोय.
आणि कशामुळे गेला होता?
माझ्या भाच्यानी ना एका मुलाला मारलं, माझी तलवार घेऊन गेलता, नाव सांगितलं होतं, त्याच्यामुळे फसला गेलो होतो.
तुझ्याकडे तलवार कुठून आली होती?
ती देवाची तलवार आहे.
घरी होती देवाची तलवार.
हा,
आणि घरी कोण कोण आहे?
घरी फॅमिली सगळे.
कामधंदा कुठे आता, जो नोकरी वगैरे करतो का?
नाही, मजुरी काम करतो.
नोकरी वगैरे, मजुरी काम करतो, म्हणजे रोजचा रोजगार नाही.
कधी भेटतो कधी नाही भेटत.
आणि मग आता त्याच्यामधनं व्यसनांची कधीपासून सवय लागली?
मला आहे ना ते पहिल्यापासून सवय ती, गांजा पितो, बंट्या खातो, दारू पितो मी.
हा. आणि कुठे मिळतो गांजा वगैरे?
भद्रकाली.
आणि तो गांजा ह्याला पैसे कोण देतं तुला?
आणि चोऱ्या माऱ्या करतो, काम भेटतं कधी नाही भेटत, चोऱ्या माऱ्या करतो,
गांजासाठी चोऱ्या माऱ्या कराव्या लागतात, पण व्यसन रोजच करावं लागतं.
रोज करतो, रोज
मग आईशी वडिलांशी भांडणं होतात की नाही?
होत्या घरामध्ये काम धंदे करत नाही म्हणून भांडणं होत्या घरात.
मग ते काय म्हणतात? तू कोणत्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये जाऊन आला?
मर्डर केस मग
कशामुळे तुझ्याकडनं मर्डर झालं होतं?
असंच काही असं शब्द दोन गोष्टीहून असा वाद झाला होता, त्या गोष्टीहून झाला हादसा.
आणि ज्याला मारलं तो पण ओळखीचाच होता?
मित्रच होता.
मग तू जेलमध्ये गेल्यानंतर तुला वाईट नाही का वाटलं की आपण आपल्याकडनं एका आपल्या मित्राचा मृत्यू झाला, त्याच्याबद्दल तुला वाईट नाही का वाटलं?
वाटलं मला थोडंफार वाईट त्याचं, पण का आता ते झालं हादसा तर.
जेलमधला अनुभव कसा होता? तिथे काही टोळ्या असतात किंवा खूप त्रास होतो का?
त्रास होतो ना मॅडम. 10-12 दिवस मध्ये गेलो ना, त्यांचं फार म्हणजे काही काम सांगायचे त्यांचं करावं लागायचं, थोडं ओळख होस्तवर. मग काही नशा पाणी करायला लावायचे मध्ये त्यांना, गांजा पे, तंबाखू खाय, असं करता करता व्यसन लागून गेलं.
हा हा. आणि तिथून जेलमधनं आल्यानंतर ते लोक भेटून परत आपण गुन्हेगारीकडे वळतो का?
ते मग त्याच्यानंतरून त्यांचे संग भेट झाली, मग असे कॉन्टॅक्ट वाढत गेले, मग त्यांच्या संग राहणं बिणं, मग असं थोडं याला मार त्याला मार, असं काम धंदे काही कोणी देत नव्हते गुन्हेगार म्हणून.
मग त्याच्यानंतर आल्यानंतर मग तेच संगत, त्यांचीच संगत होती.
तुझं वय किती आहे?
माझं वय आज 26.
तुला तर मी ओळखते, नाशिकमधल्या काही पुढाऱ्यांबरोबर वावर आहे, तर गुंडगिरी पण करतो आणि पुढाऱ्यांबरोबर पण फिरतो, तर तुला का पुढाऱ्यांबरोबर फिरावंसं वाटतं?
हो. पुढाऱ्यांबरोबर फिरायला मॅडम प्रॉब्लेम असा आहे का कोणी कामधंदे देत नाही, मर्डर वगैरे करणारा माणूस आहे म्हणून मग लोक घाबरतात. पुढाऱ्यांबरोबर फिरलं म्हणजे त्यांच्याकडनं थोडंफार खाणं पिणं, दारू वगैरे ह्या ज्या गोष्टी थोड्याफार त्यांच्याकडनं सोप्या होऊन जातात भेटणं, कारण की थोडीफार त्यांची ओळख असते म्हणून त्या गोष्टी पण भेटून जातात. आणि आजकाल त्या गोष्टी आम्हाला फक्त भेटतात कारण की कामधंदे तर भेटत नाही, म्हणून मग ते नशा करून त्यापुरती आमचा वापर करतात. त्यांच्याबरोबर फिरणं, थोडंफार त्यांची दहशत वगैरे दाखवणं, आमच्या त्यांच्याबरोबर फिरणं.
म्हणजे वस्तीमध्ये तुमचा डिमांड वाढतो आणि तुम्हाला सगळे दादा दादा म्हणतात.
हो हो हो.
फक्त मला एक सांग की या पुढाऱ्यांबरोबर फिरल्यानंतर तुम्हाला असं सांगतात का की नाही तुम्ही चांगल्या मार्गाला जा, कामधंदा करा, असं होतं का फक्त निवडणुकीसाठी तुमचा वापर होतो?
आमचा वापर फक्त ह्याच गोष्टीसाठी होतो. त्यांच्याकडनं आम्हाला तर अशी कधीच चांगली अपेक्षा दिलेली नाही, कारण की का आता केस तर होणार नाही म्हणून मग अजून 2-3 केस त्यांच्या अंगावर घेणं आणि पुढे चालणं, का हे थोडेफार आपल्याला पैसे पुरवतात वगैरे ह्याच्या काही गोष्टी असतात, आपल्या गरजा पुरवतात आपल्याला थोडंफार घर वगैरे चालण्यासाठी.
आत्ताच आपण प्रातिनिधिक स्तरावरती 4-5 मुलांशी आपण आता बोललो आणि तुम्ही बघितलं असेल की सगळी 20 ते 25 वयोगटातली मुलं आहेत. प्रत्येकाची व्यथा वेगळी आहे, व्यसनाधीन प्रत्येक जण आहे आणि हाताला काम पाणी नाहीये, घरामधली भांडणं आणि मित्रांच्या टोळ्या. म्हणजे आपल्या नाशिकमध्ये, आपण महाराष्ट्रातलं नको बोलायला, पण आपल्या नाशिकमध्ये स्लममध्ये राहणाऱ्या मुलांमध्ये हे संकट किती जोरात फोफावलंय. साध्या साध्या गोष्टींवरून हे जेलमध्ये जातात, तिथं त्यांना गुन्हेगार भेटतात आणि तिथून बाहेर येताना ते अट्टल गुन्हेगार होतात. त्यातल्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मला असं दिसलं की नाही, आम्हाला चांगलं माणूस व्हायचंय, आम्हाला कामधंद्याला लागायचंय, पण मार्ग चुकीचा निवडला गेला. त्याच्या मागे कारणं काही असतील, बेरोजगारी कारण असेल, हाताला काम नाही कारण असेल, घरातली भांडणं असतील, पुढाऱ्यांचं अट्रॅक्शन असेल, कारण काही असो, पण मार्ग चुकलेला आहे. आणि ह्या चुकलेल्या मार्गांवरती मार्गक्रमण करताना पुढे आशेचा किरण दिसत नाहीये. माझी सगळ्या नाशिककरांना विनंती आहे की हा एक फार मोठा सामाजिक प्रश्न आहे. दिसला गुन्हेगार की जेलमध्ये टाकलाच पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण त्याला शिक्षा झाल्यानंतर तो एक चांगला माणूस म्हणून समाजामध्ये येईल का, यासाठी जितक्या काही सामाजिक संस्था आहेत, ज्यांना काही असं वाटतं की आपलं समाजाशी देणं घेणं आहे, असे लोक काही पुढे येतील का आणि ह्या युवकांना काम देण्यासाठी, त्यांना व्यसनाधीनतेपासून परावृत्त करण्यासाठी काही संघटना मदत करतील का? माझी सगळ्या नाशिककरांना एकच विनंती आहे की ही मुलं आपण बघितली, यांची नावं आम्ही आता आपल्यापासून लपवून ठेवलेली आहेत, त्यांचे चेहरे आपल्याला माहीत नाहीत, पण ही नाशिकची वस्तुस्थिती आहे आणि नाशिकचा एक भेसूर चेहरा आपण आता बघितला. या चेहऱ्याला कसं सुंदर करता येईल यासाठी आपण सर्वांनी काही काम करू शकतो का, याकडे आपण जरूर लक्ष द्यावं.